नमस्कार मंडळी, आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, बिरोबा या लोकदैवताविषयी.
हो, बिरोबा हे महाराष्ट्राच्या संस्कृतीतलं एक महत्वाचं नाव आहे.
अगदी. मिळालेली माहिती सांगते की बिरोबा हे फक्त एक देव नाहीत, तर एका मोठ्या समुदायाच्या श्रद्धेचं, त्यांच्या संस्कृतीचं प्रतीक आहेत.
बरोबर.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण बिरोबा कोण आहेत, त्यांची पूजा कशी होते आणि आजच्या काळात त्यांचं महत्त्व काय, हे सगळं समजून घेणार आहोत.
हो, प्रयत्न करूया की जास्तीत जास्त माहिती श्रोत्यांपर्यंत पोहोचावी.
चला तर मग सुरुवात करूया. बिरोबा नक्की कोण आहेत?
बिरोबा म्हणजे मुख्यत्वे करून धनगर समाजाचे कुलदैवत म्हणून त्यांना ओळखलं जातं. पण त्यांची भक्ती केवळ एका समाजापुरती नाहीये.
अच्छा.
हो, त्यांना शिव आणि शक्तीचं एक स्थानिक रूप मानलं जातं. आणि बीर ह्या शब्दाचा अर्थच आहे वीर किंवा रक्षक.
म्हणजे नावावरूनच कळतंय की ते रक्षण करणाऱ्या दैवत आहेत.
अगदी, संरक्षक दैवत.
आणि हे फक्त महाराष्ट्रातच आहे की आणखी कुठे? आपण पाहिलं की दक्षिण महाराष्ट्र, कर्नाटक, मराठवाडा इथेही उपासना होते.
हो, बरोबर आहे. दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकात तर खूप मान आहे. मराठवाड्याच्या काही भागांतही आहे.
त्यांना बिरदेव, बिरलिंग, बीरनाथ अशी वेगवेगळी नावं पण आहेत असं दिसतंय.
हो, स्थानिक परंपरेनुसार नावांमध्ये थोडा फरक आढळतो, पण मूळ दैवत एकच.
पण त्यांना लोकदैवत असं का म्हटलं जातं? मुख्य प्रवाहातल्या देवांपेक्षाही वेगळे कसे?
चांगला प्रश्न आहे. लोकदैवत म्हणजे कसं की ज्यांचं मूळ हे मोठ्या पुराणांपेक्षा लोकांच्या जगण्यात, त्यांच्या कथांमध्ये, त्यांच्या परंपरेत जास्त घट्ट रुजलेलं असतं.
म्हणजे लिखित ग्रंथांपेक्षा मौखिक परंपरेत जास्त महत्त्व.
हो, बिरोबांचा थेट उल्लेख तुम्हाला मोठ्या पुराणांमध्ये सहसा मिळणार नाही. पण लोकगीतांमधून, कथांमधून, ओव्यांमधून त्यांच्या पराक्रमाच्या, त्यांच्या मदतीच्या कथा पिढ्यानपिढ्या सांगितल्या जातात.
अच्छा. मध्ये बिरोबा आणि म्हाळसादेवी यांचा उल्लेख एकत्र येतो. हे दैवी युगल महत्वाचं मानलं जातं का?
हो, नक्कीच. अनेक लोककथांमध्ये बिरोबा आणि म्हाळसादेवी किंवा दुसरी एखादी स्थानिक देवी यांचं एक दैवी जोडपं म्हणून चित्रण आढळतं.
हां.
आणि बिरोबा हे केवळ रक्षकच नाहीत, तर काही कथांनुसार ते धर्मसंस्थापक, समाजाला दिशा देणारे नेते असंही मानलं जातं.
उदाहरणार्थ?
जसं की एखादी कथा सांगते की बिरोबांनी दुष्काळात लोकांना पाणी मिळवून दिलं किंवा मग गावावर आलेल्या संकटापासून, दुष्टशक्तींपासून रक्षण केलं.
म्हणजे पालनकर्ता आणि रक्षणकर्ता ही दोन्ही रूपं महत्वाची आहेत.
बरोबर. याच कथांमधून त्यांचं हे रूप जास्त ठळक होतं.
खरंच खूप इंटरेस्टिंग आहे हे. मग त्यांची पूजा उपासना कशी केली जाते? काय काय वापरतात पूजेत?
धनगर समाजाबरोबरच गवळी, माळी, कुंभार असे अनेक ग्रामीण समाज बिरोबांना मानतात.
पूजेत सहसा नारळ, भंडारा म्हणजे हळद, फुलं, तांदूळ हे असतंच.
आणि काही ठिकाणी बळी देण्याची प्रथा आहे, त्याचा उल्लेख आहे.
हो, काही ठिकाणी श्रद्धेचा भाग म्हणून शेळी किंवा कोंबडा बळी देण्याची पारंपरिक प्रथा अजूनही आहे. हे त्या त्या समुदायाच्या श्रद्धेचा भाग आहे. आणि ही पूजा अनेकदा पारंपरिक वाद्यांच्या गजरात होते, जसं उंदीर शंख, ढोल. त्याने एक वेगळंच वातावरण तयार होतं.
आणि गोंधळ, जागरण, ज्योती लावणे हे जे विधी आहेत त्यांचं काय महत्व आहे?
हे फक्त धार्मिक विधी नाहीत, तर ते सामुदायिक श्रद्धेचं आणि एकत्र येण्याचं प्रतीक आहेत.
म्हणजे कसं?
गोंधळ म्हणजे फक्त गाणी नाहीत, तर तो देवाच्या कथांचा, पराक्रमाचा जागर असतो, जो रात्रभर चालतो. जागरण म्हणजे देवासाठी रात्र जागवणं. ज्योती लावणे म्हणजे देवत्वाला आवाहन करणं.
अच्छा.
या सगळ्या विधींमधून फक्त पूजा नाही होत, तर समाज एकत्र येतो, त्यांच्या भावना जोडल्या जातात आणि महत्त्वाचं म्हणजे परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोचते.
म्हणजे बिरोबा हे देवळातल्या मूर्तीपुरते मर्यादित नाहीत, तर ते गावाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा एक महत्वाचा भाग आहेत. त्यांच्यामुळे परंपरा जिवंत राहते.
अगदी बरोबर बोललात. बिरोबा हे गावासाठी एक ऊर्जा, एक शक्तीचं प्रतीक मानले जातात. त्यांच्या नावावर यात्रा भरतात, जत्रा होतात, लोक एकत्र येतात.
आणि त्यांच्याशी संबंधित गाथा, पोवाडे, ओव्या यातूनही श्रद्धा टिकून राहते.
हो, या मौखिक साहित्यातूनच त्यांचा इतिहास, त्यांच्या कथा जिवंत राहतात. म्हाळसा देवीशी भेट असेल, दुष्काळात मदत करणं असेल किंवा गोरगरिबांना आधार देणं असेल.
पण आजच्या ह्या आधुनिक जगात जिथे जुन्या गोष्टी थोड्या मागे पडतायत असं वाटतं, तिथे बिरोबांसारख्या लोकदैवतांचं स्थान कसं टिकून आहे?
हा महत्वाचा मुद्दा आहे, पण खरं सांगायचं तर बिरोबांचं महत्त्व आजही तितकंच टिकून आहे. आजही अनेक गावांमध्ये ते ग्रामदैवत म्हणून पूजले जातात.
खरंय.
हो, आणि गंमत म्हणजे आता नवीन पिढीसुद्धा या परंपरेशी जोडली जातीये. Social media, WhatsApp groups, videos यातून माहितीची देवाणघेवाण होते.
अच्छा, म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर होतोय यासाठी?
हो, अनेक ठिकाणी बिरोबा सेवा मंडळं आहेत. ही मंडळी फक्त उत्सव नाही करत, तर आरोग्य शिबिरं, अन्नदान, शिक्षण मदत असे सामाजिक उपक्रम पण करतात.
अरे वा, म्हणजे परंपरेला आधुनिक सेवेशी जोडण्याचा प्रयत्न आहे.
अगदी. त्यामुळे ते फक्त श्रद्धेचं नाही, तर सामाजिक एकतेचं पण प्रतीक बनले आहेत आज.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो की बिरोबा हे फक्त एक ऐतिहासिक किंवा धार्मिक व्यक्तिमत्व नाहीत.
नाही, त्याहून खूप जास्त आहेत ते.
तर ते महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातली श्रद्धा, संस्कृती, समाज आणि अस्मितेचं एक मोठं प्रतीक आहेत.
संकटात आधार देणारे आणि समाजाला एकत्र ठेवणारे दैवत.
हो, त्यांची भूमिका खूप व्यापक आहे. ते रक्षणकर्ता आहेत, परंपरेचे वाहक आहेत आणि बदलत्या काळातही समाजाला त्यांची ओळख आणि आधार देणारे केंद्रबिंदू आहेत.
तर मंडळी, आज आपण बिरोबा या लोकदैवताच्या अनेक पैलूंवर बोललो. त्यांच्या इतिहासापासून ते आजच्या त्यांच्या महत्वापर्यंतचा प्रवास आपण पाहिला.
खरंच खूप सविस्तर चर्चा झाली.
जाता जाता एक विचार मनात येतोय.
कोणता विचार?
तो विचार असा की आजच्या या बदलत्या जगात जिथे अनेक जुन्या श्रद्धा आणि परंपरांवर प्रश्न विचारले जातात, तिथे बिरोबांसारख्या लोकदेवतांवरचा हा विश्वास, हा अटूट विश्वास समुदायाला एकत्र ठेवण्यात आणि त्यांची ओळख जपण्यात नेमकी काय भूमिका बजावतो?
बरोबर. या श्रद्धेची ताकद नेमकी कशात आहे? हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. यावर आपण सगळेच विचार करू शकतो.